मित्रांनो, दोन हजार पंचवीस श्रावण महिन्यात कोणते नियम पाळावेत, सोमवार व्रत पूजा कशी करावी, काय काय टाळावं, महादेवांना कोणत्या वस्तू अर्पण करू नयेत, कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, यंदा दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस जुलै शुक्रवारपासून श्रावण हा पवित्र महिना सुरू झाला आहे. पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलैला आहे आणि या वर्षी श्रावण महिन्यात चार सोमवार व्रतासाठी आहेत. श्रावण महिना भगवान शंकराचा आवडता महिना मानला जातो. महादेवांचे सुख पाहून माता पार्वती खूप आनंदी होतात. त्यामुळे या महिन्यात भक्तांना शिव आणि गौरी दोघांचाही आशीर्वाद मिळतो. म्हणूनच श्रावणात उपवास, पूजा आणि मंत्रजप करणे खूप शुभ आणि फायद्याचं मानलं जातं. भगवान शिव हे योगी म्हणून ओळखले जातात, त्यामुळे त्यांच्या तत्वांचं पालन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. श्रावण महिन्यात भोलेनाथांची कृपा मिळवण्यासाठी कोणते नियम पाळायला हवेत, कोणते नियम मनापासून करायला हवेत ते पाहूया. श्रावण महिन्यात कुठले वादविवाद किंवा भांडण टाळा. हा महिना आनंदाचा असतो. महिनाभर महादेव आणि पार्व माता पार्वतीची पूजा करा. राग आला तर ओम नमः शिवाय हा मंत्र जपा, त्यामुळे राग शांत होईल. श्रावण महिन्यात कांदा, लसूण, मांसाहार आणि मद्यपान टाळा. केस कापू नयेत आणि दूरचा प्रवासही कमी करा. शिवलिंगावर बेलपत्र, दूध, पाणी, धूप, दीप आणि झेंडूचे फुले अर्पण करा. शिवाला अशी पूजा करा, तुळस, केतकी, हळद, कुंकू हे काही चुकूनही शिवाला अर्पण करू नका. नारळ फोडू नये. नारळ वाहण्याची प्रथा आहे. शिव मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्र एकशे आठ किंवा एक हजार एक वेळा जप केल्यास कुटुंबात अकाली मृत्यू टळतो. शिवपार्वतीच्या नावाने संकल्प करून श्रावणात शुभ पांढरे किंवा हिरवे कपडे परिधान करा. काळे कपडे कधीच घालू नका आणि काळ्या रंगाच्या वस्तू दानही करू नका. यामुळे जीवनात शनी आणि राहूचा वाईट प्रभाव वाढतो, नकारात्मक ऊर्जा येते. श्रावण सोमवारच्या उपवासाच्या दिवशी फक्त फलाहार आणि सात्विक अन्नच खा. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत श्रावण सोमवार व्रत पाळलं जातं. व्रत तोडण्याआधी सायंकाळी न्हाणं गरजेचं असतं. ज्यांना वयामुळे किंवा तब्येतीमुळे न्हाणं शक्य नाही त्यांनी तोंडात पाणी तोंडात तो धुवायला घाल तोंडात गुळणी करून स्वच्छ करायला हवं आणि हातपाय धुवावेत. सायंकाळी सूर्यास्तानंतर शंकराची आरती करून व्रत तोडावं. सकाळी मंदिरात जाऊन किंवा घरात घरीच जलाभिषेक करून बेलपत्र आणि पांढऱ्या फुलांचा वापर करून शिवलिंगाची पूजा करावी. श्रावणात सौभाग्यशाली स्त्रियांनी पतीच्या नावाने संकल्प करून शुभ पांढरे किंवा हिरवे कपडे घालावेत. मंगळसूत्र, कुंकू, हिरव्या बांगड्या हे सौभाग्याचे अलंकार घालायला विसरू नयेत. महिन्यातल्या दिवसात स्त्रियांनी सौभाग्याचा अलंकार माता पार्वतीला अर्पण करायला हवा आणि सोबत दानही करायला हवं. त्यामुळे माता पार्वती आनंदी होतात आणि पतीला दीर्घायुष्य आणि तुम्हाला अखंड सौभाग्य देतात.
प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याचं शिवमूठ देखील वाहिली जातं. जसे की पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि जर पाचवा सोमवार आला तर सातूचं शिवमूठ अर्पण केलं जातं. ज्या स्त्रियांना बाळ होत नाही त्यांना दर शुक्रवारी आणि मंगळवारी देवीची पूजा करायला सांगितलं जातं. विशेषतः श्रावण महिन्यात सोमवार, मंगळवार, शुक्रवार आणि शनिवार या दिवसांना श्रावण महिन्यात खास महत्त्व असतं. श्रावणात दानधर्माला वेगळंच मान दिला जातो. या महिन्यात गरजू लोकांना अन्न व वस्त्रदान केल्याने भोलेनाथांचे अपार आशीर्वाद मिळतात. पण लक्षात ठेवा, या महिन्यात जुनी वापरलेली वस्तू दान करणं टाळा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमः शिवाय.